परतूर शहरातील हा आष्टी गेट रेल्वे उड्डाणपूल, यावरील सर्व विद्युत लाईट आता सुरू झालेले आहेत आणि हा बघा कसा आकर्षक दिसत आहे. गेले अनेक दिवस याची प्रतीक्षा परतूरकरांना होती. या उड्डाणपुलावर रात्रीच्या वेळी अंधारात अनेक दारू पिदाडे येथे दारू पीत बसत असत, काचा फोडत असत. त्यामुळं वाहन चालकाला अनेक त्रास सहन करावा लागत होता. या ठिकाणी अंधार असल्यामुळं पादचाऱ्याला सुद्धा भीती वाटायची, परंतु आता हा विद्युत रोषणाईनं संपूर्ण उड्डाणपूल न्हावून निघालेला आपण पाहत आहात. अतिशय चांगल्या पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कृपेनं हे सर्व साध्य झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने सुमारे नव्वद विद्युत पथदिवे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. आणि या पाहत आहात बघा कशा प्रकारे रस्ता लख्ख झालेला आहे. वाहनांची वर्दळ बघा.